दिवाळी, जिथे अख्ख्या देशात हा सण उत्साहात साजरा होत असतो, तिथेच हिमाचल प्रदेशमध्ये एक असं गाव आहे जिथे दिवाळीत एक फटाकाच काय तर साधा दिवाही लावला जात नाही. अख्खी दिवाळी हे गाव सुतक लागल्यासारखं अंधारात असतं. पण का? यामागे कोणती धार्मिक परंपरा आहे का? तर तसं नाही. यामागे एक मोठी भीतीदायक आणि रहस्यमय कहाणी. लोकांचं म्हणणं आहे हे गाव शापित आहे. एक असा श्राप ज्याच्यामुळे शेकडो वर्ष इथे दिवाळी साजरीच झाली नाहीये आणि आजही ती साजरी होत नाही. काय आहे त्या श्रापामागची गोष्ट, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. हिमाचल प्रदेशात हमीरपूर जिल्ह्यापासून जवळपास 25 किलोमीटर अंतरावर Sammoo नावाचं गाव आहे. या गावात शेकडो वर्षांपासून दिवाळी साजरी केली जात नाही, कारण या गावात खूप वर्षांआधी एक भयंकर घटना घडली होती आणि त्या जुन्या आणि भयंकर घटनेची आठवण म्हणून गावातलं कोणीच आजही दिवाळी साजरी करत नाही. आता ती घटना जाणून घेण्यासाठी आपल्याला बरीच वर्ष मागे जावं लागेल. शाळेत इतिहासातल्या पुस्तकातला राजा राम मोहन रॉय यांचा धडा आठवतोय का? असे समाज सुधारक ज्यांनी भारतात सती प्रथेविरुद्ध आवाज उठवला होता. आता तुम्ही म्हणाल त्या धड्याचा आणि आजच्या व्हिडिओचा काय संबंध? तर संबंध आहे, ज्या प्रथेविरुद्ध त्यांनी आवाज उठवला होता ती सतीची प्रथाच कारणीभूत आहे या गावात दिवाळी न साजरी होण्यामागे. आता सती प्रथेबद्दल सगळ्यांना माहितीच आहे की ही भारतातील एक प्राचीन प्रथा होती, ज्यामध्ये पतीच्या मृत्यूनंतर अंत्यसंस्कारादरम्यान चितेवर पत्नी बसायची आणि तिला जिवंत जाळलं जायचं. काही वेळा तर स्त्रियांवर सती जाण्यासाठी जबरदस्ती केली जायची आणि असं म्हणतात अशीच सतीची घटना Sammoo गावात घडली होती, जिचा आजही गावाला श्राप आहे. स्थानिकांमध्ये एक जुनी कथा सांगितली जाते. बऱ्याच शतकांपूर्वी जेव्हा त्यांच्या गावात दिवाळी साजरी व्हायची तेव्हा या गावात एक बाई आपल्या नवऱ्यासोबत आनंदी आयुष्य जगत होती. तिचा नवरा तेव्हाच्या राजाच्या सैन्यात सैनिक होता. दिवाळीच्या आधी ती बाई प्रेग्नंट राहिली आणि ऐन दिवाळीत तिच्या नवऱ्याला युद्धाला जावं लागलं. म्हणून मग दिवाळी साजरी करायला ती माहेरी गेली. तिथे तिला बातमी मिळाली युद्धात तिचा नवरा मरण पावला. पहिले तिला नवरा गेल्याचं दुःख झालं आणि नंतर तिच्या पोटात गोळा आला, कारण तिला तिच्या पोटातल्या बाळासोबत सती जावं लागणार होतं. तिला माहेराहून या गावात आणलं गेलं. तिला सती जाण्यासाठी नवऱ्याच्या चितेवर बसवलं गेलं. तिच्या पोटात एक नवा जन्म होता, पण या निर्दयी प्रथेमुळे तो जन्माला येण्याआधीच मरण पावणार होता. यामुळे तिने गावाला श्राप दिला की या गावात कधीच दिवाळी साजरी केली जाणार नाही आणि जर कोणी केली तर त्याच्यावर मोठं संकट येईल. हा श्राप देऊन ती नवऱ्याच्या चितेसोबत जळाली. त्या दिवसापासून आजपर्यंत हिमाचलमधल्या या Sammoo गावात दिवाळी साजरी झाली नाही. गावकरी म्हणतात दिवाळीच्या दिवशी कोणी आनंद साजरा केला की त्याचा मृत्यू होतो किंवा मोठं संकट येतं आणि तिथली स्थानिक लोक अशा घटना घडल्याचं सुद्धा सांगतात. एकदा तर एक कुटुंब गावाबाहेर गेलं आणि त्यांनी दिवाळी साजरी करायचा प्रयत्न केला आणि त्यांच्या घराला आग लागली. तेव्हापासून गावात कोणीच दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. असं म्हणतात काही वर्षांपूर्वी हा श्राप मोडण्यासाठी यज्ञ केले गेले पण त्याचा काहीच फरक पडला नाही. आजही प्रत्येक दिवाळी तिथे फक्त सतीच्या मूर्तीचीच पूजा केली जाते. दिवाळी इतका मोठा आनंद देणारा सण असून सुद्धा हे गाव सणाच्या दिवशी अंधारात असतं. आज काळ जरी पुढे गेला असला तरी या श्रापाला आजही तिथली लोक घाबरतात. तिथल्या परंपरेचा प्रभाव आजही कायम आहे. त्यांना असा विश्वास आहे की एक दिवस नक्कीच हा श्राप तुटेल आणि गावात उत्साहात आणि आनंदात दिवाळी साजरी होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.